नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे बुद्धवाणी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, आज आपण बुद्ध आणि त्याचा धम्म हा काय आहे, बुद्धाचा धम्म कशा प्रकारचा आहे यावर आपण चर्चा करणार आहोत आणि सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला एक ऐतिहासिक आणि अद्वितीय ग्रंथ आहे, जो गौतम बुद्धाच्या जीवनावर आणि बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. हा ग्रंथ बौद्ध धम्माच्या मूलभूत शिकवणी, बौद्ध तत्त्वज्ञान आणि सामाजिक समता यावर सखोल प्रकाश टाकलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे ग्रंथ लिहिल्यानंतर त्या ग्रंथामध्ये तथागत भगवान बुद्धाच्या धम्माचे वैशिष्ट्य काय आहे हे सविस्तरपणे लिहिलेलं आहे. लेखणीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी बुद्धाच्या धम्माच्या वैज्ञानिक आणि मानवतावादी अर्थ स्पष्ट करण्यासाठी लिहिलेला आहे. बौद्ध धम्म हा विज्ञानाने जागृत झालेला समाजासाठी स्वीकारार्ह आहे असे म्हणतात. म्हणून बौद्ध धम्माचे मूलभूत तत्व काय आहेत यावर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. या ग्रंथात बुद्धांनी सांगितलेले चार आर्य सत्य अर्थात दुःख, दुःखाचे कारण, दुःखाचा नाश आणि दुःख निवारणाचा मार्ग आणि अष्टांगिक मार्ग जसे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प इत्यादी याचे विवेचन केलेले आहे. समता आणि मानवता यावर बाबासाहेबांनी प्रकाश टाकलेला आहे. बौद्ध धर्मात कोणताही भेदभाव नाही. उच्च नीच, स्त्री पुरुष, अस्पृश्य स्पृश्य असा भेद नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे या धम्माचे मध्यवर्ती सूत्र आहे. भिक्षू आणि समाज काय आहे? भिक्षूंनी भिक्षू समाज निर्माण करण्याच्या मागे समाजसेवा आणि मार्गदर्शनाचा हेतू काय आहे? केवळ वैयक्तिक मोक्ष नव्हे असे आंबेडकरांनी विश्लेषण केलेले आहे. व्याख्यानातील मुख्य मुद्दे म्हणजे ज्ञान आणि आचरण. फक्त ग्रंथाचे पठण म्हणजे धर्म नव्हे, तर त्यातील अर्थ समजून आचरणात आणणे महत्त्वाचे आहे. सील म्हणजे नैतिक विचार हेच श्रेष्ठ आहे असे बुद्ध सांगतात. आधुनिक दृष्टिकोन आहे ते कशा प्रकारे? बौद्ध धर्म निरीक्षरवादी, समतावादी, विज्ञानवादी आणि परिवर्तनशील आहे. बुद्धांनी प्रज्ञा, सील आणि करुणा या तत्वांची शिकवण दिलेली आहे.
आणि म्हणून बुद्ध आणि त्याचा धम्म, तथागत भगवान बुद्धाच्या धम्माचा उपदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. विशेष करून या ग्रंथाचा जे सारांश आहे बुद्ध आणि धम्माचा, बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञाने समतेचे आणि मानवतेचे विवेचन करणारे हे विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्त्वपूर्ण लिहिलेलं आहे. आणि म्हणून बुद्ध आणि त्याचा धम्म हे काय आहे बाबासाहेबांनी आपणाला समजावून सांगितलेलं आहे. भगवान बुद्ध यांनी विशेष करून या ग्रंथामध्ये चार आर्य सत्य, भगवान बुद्धाच्या धम्माचा जे मूळ पाया आहे, जीवनात दुःख आहे, दुःखाचे कारण तृष्णा अर्थात इच्छा आसक्ती आहे, तृष्णेचा त्याग केल्याने दुःखाचा अंत होतो. दुःख निवारणासाठी अष्टांगिक मार्ग आहे. अष्टांगिक मार्ग म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती, सम्यक समाधी या अशा प्रकारच्या आर्य अष्टांगिक मार्ग तथागत भगवान बुद्धांनी उपदेशलेला आहे. मुख्यतः पंचशील जसे अहिंसा, अस्तेय, काममिथ्याचार, मृषावाद आणि सुरामेरया या नैतिकतेचे आचरणाचे पालन करणेच पंचशील आहे. अनात्मावाद, आत्म्याचे स्वातंत्र्य अस्तित्व नाही, शरीर 5 स्कंदाने बनवलेले आहे. आणि त्यानंतर निरीश्वरवाद, निरीश्वरवाद म्हणजे बौद्ध धर्मात ईश्वर किंवा देवाची संकल्पना नाही, सर्व काही कारण कार्यावर नियमावर अवलंबून आहे. आणि म्हणून समता, बंधुता आणि मानवता. बौद्ध तत्त्वज्ञान समाजहित, समता, बंधुता, विवेक, विज्ञान निष्ठा आणि मानवी मूल्यावर आधारित आहे. आणि मुख्यतः त्रिशरण, बुद्ध, धम्म आणि संघ या तिघांचा आश्रय घेणे याचा जो सारांश आहे. बुद्धाचे तत्त्वज्ञान म्हणजे दुःखाचे अस्तित्व, त्याची कारणमीमांसा आणि त्यावर उपाय, तसेच नैतिक आचार, विवेक, समता आणि विज्ञाननिष्ठा हे बौद्ध धर्माचे मुख्य आधारस्तंभ आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बुद्ध आणि त्याचा धम्म हे जे ग्रंथ आहे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेला आहे. हा ग्रंथ येत्या वर्षावासमध्ये विशेषतः संपूर्ण भारतामध्ये वाचल्या जाते आणि त्याचे वैशिष्ट्य खूप आहेत. बौद्ध धम्माचे नियम काय काय आहेत त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आपण सुरुवात केलेली आहे. यानंतर पुढील भागामध्ये आपण अनेक विषय समजून घेणार आहोत. तोपर्यंत आपणाला विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मी कुमार सोनकांबळे. नमो बुद्धाय. जय.